आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी Pune शहरामध्ये आज प्रवेश करते आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाने सर्व तयारी केलेली आहे. दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा आजचा पहिला मुक्काम हा पुण्यामध्ये होणार आहे. तसेच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी ही पुण्याच्या दिशेने निघाली आहे. त्यामुळे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही सोहळ्यातील वारकरी पुण्यामध्ये एकत्र येतील. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तसेच तुकाराम महाराजांची पालखी आज पुण्यामध्ये एकत्र येणार आहे. या दोन्ही पालखींची पुण्यामध्ये आज भेट होणार आहेत आणि या दोन्ही पालखी पुण्यामध्ये विसाव्यासाठी असणार आहेत, मुक्कामी असणार आहेत. या अनुषंगाने सर्व वारकरी आता पुण्यामध्ये एकत्र येत आहेत. पालखीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे. लाखो वारकरी हे आता पुण्यामध्ये दाखल होऊ लागले. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही काल आळंदीवरून निघाली आहे आणि आज ती पुण्यामध्ये येते. तर तुकाराम महाराजांची पालखी देखील आज पुण्यामध्ये असणार आहे.